गुड मॉर्निंग भावानो आणि बहिणीनो, आजच्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजचा व्लॉग एवढा खास राहणार आहे ना, कारण का माहीत आहे का, आज सकाळ सकाळीच तीन तीन बहिणी स्वयंपाकात गुंतलेले आहेत. हो का, ही कांबळीत आहे कोरवलीची, ही कोल्हापूरची कांबळे. आज काय तर खास आहे, खास आहे. तुम्ही व्लॉग शेवटपर्यंत बघा, मग तुम्हाला कळेल की आज काय खास आहे. बघूया आज दिवसभरात काय काय होणार आहे ते खास. तर आता माझा नाश्ता झालेला आहे. म्हणलं सकाळ सकाळ पोळ्या खावं, पण पोळ्या आपल्याला सकाळ सकाळ जमत नाही, त्यामुळे चहा बिस्किट खाल्लो आणि भाचं पण खेळायला लागले. बघूया आता पुढं पुढं काय काय आपल्याला बघायला मिळणार. चुबत चुबत आता मम्मी स्वयंपाक करते, असंच खेळायचं आजीपाशी, आजीपाशी असंच खेळायचं. आपण लहानात जायचं, लहानात. काय झालं दादा, कुठे गेला दादा? पिलू दादा कुठे आहे? दादा एकदा पोराच्या नादी लागला की तिकडंच दिवसभर गुततोय. लय त्याला लेकरामध्ये लय त्याला खेळायला आवडतंय. हा शिबडू, ए शिबडू, चिबडू चिबडू चिबडू. सुबोध नाव आहे पण ह्याला मी सुबडू सुबडू म्हणत असते लाडानं. बघा भावानो, आज सकाळी पाच वाजल्यापासून बहिणीची एकदम तयारी जोरदार चालू आहे. उंड केल्याचं भात आणि गरगडा आणि कांबळेत आहे, एकदम स्पीडमध्ये पोळ्या करायला लागली. सोबत काय आलंय रे बाळा मामाचं पार्सल? काय आलंय पार्सल? घेऊन बसला होता माझं, मामाचं घेऊन बसला होता, आधार कार्ड घेऊन बसला होता. चला घ्या आई. या पोस्टातनं काय आलं माहिती आहे का, आधार कार्ड गेल्या आठ दहा दिवसाखाली मी अप्लाय केलं होतं की P V C Aadhaar card आहे ना, ते अप्लाय केलं. तर म्हणलं बघाव कसं येतंय ते, बघूया आता ओपन करून. आता आलंय जस्ट. असं आधार कार्ड आहे, चांगलं आहे बरं का, चांगलं आहे एकदम. आता नुसतं तुम्हाला फोटो दाखवतो माझा, आहे का, बऱ्याच वर्षापूर्वीच आहे. बघा भावानो, वेळ अमावस्याला हे करावंच लागतंय. हे मोगा आणि त्याला आईनं काय केले, चुन्याचं टिकलं लावावं लागली, पट्ट. आता ह्याच्यामध्ये काय काय टाकायचं काय अजून ह्याच्यात, मोग्यात काय टाकायचं असतं का अजून? ही असा असा पदर घेऊन त्याला हे करायचं असतंय काय? तू रानात येत नाही काय? चल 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 चल, हे बघ काय आणलंय, बघ काय आणलंय, ये लवकर. चला आता फास्ट रानात जायचं आता. चलो ये लो, देखो मैंने तुम्हारे लिए क्या लेके आया हूँ. काय घेऊन आलोय? कुरकुरे. अजून थंड काय काय. जसं की मी तुम्हाला म्हणलं होतं की आजचा ब्लॉग एवढा खास होणार आहे, पण एवढी गडबड चालली ना. हो का, काय काय भरून घेतले बघा मोगा, ह्याच्यात काय का फुलं, चटई. चला भाऊच्या रानात चला, आजोबाच्या मामाच्या रानात चला. चला फायनली आता रानात जायची तयारी झालेली आहे. आणि सगळे आता काकू पण खूप छान नटलेले आहेत. कांबळेताई पण दरवेळेस कांबळेताईचा मेकअप जरा थोडा जास्त होतो, बड्डेला पण असाच जास्त झालता. थंडीमुळे जरा पांढरा पांढरा दिसते, बाकी काय. शुबडी भारी नटले बघ, हे भारी. काय काय घेतलंय? चला पिशव्या पिशव्या तयार आहेत.
असा सेम आहे अजून एक.
जाऊया आता अजून एक पिशवी आहे. आजीला काही नेत नाही कारण तिला चालणं होणार नाही. तू इथंच बस बरं का, इथंच बस. हां, उंड खाल्ली का?
याला नाही नाही.
भात? हां, काय येते रानात? चल की.
यानं भरली हो.
हां, असू दे. चला जाऊया हळूहळू रानात.
हे हो रे.
चला पटापटा पटा चला, उंड खायचं तर रानात गेल्यावर. चला आता रानाकडे जाऊ दे, हळूहळू जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. चला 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 चला. जवळजवळ आपण रानात आलेलोच आहे. पाठीमागं बघा आमच्या घरचे महिला मंडळ कुसळातनं चालत चालत यायला लागले. नाना हा इथं बसला येत निवांत. चला आता जवळ आलेलं आहे. काकू थांबते त्यांच्या तुरीक इथं आणि आपण जाऊया काळ्या रानात आपल्या. बघा भावानो, आता नाना आणि नानी आता इथं तुरीत मोगा तुम्ही तुरीत ठेवा तिथं मोरवा. खूप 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 म्हणजे खूप आनंद झालाय. बघा आपण त्या दिवशी दार आपली संपलेली ना, आपला गहू फायनली गहू उगवलेला आहे. बघा दिसतंय इथं थोडा थोडा, बघा केवढा गहू उगवलेला आहे. आईचा आशीर्वाद. अजून थोडी वल आहे, आता बघू परत दार धरू आपण. आता आलोय आपण वेळ अमावस्या साजरी करायला आलेलो आहे. तर आपल्या महाराष्ट्रातलंच नाही तर पूर्ण भारतातील एक सगळ्यात महत्त्वाचा सण म्हणजे वेळ अमावस्या. त्याला कन्नड भाषेमध्ये येळली अमावस्या काय तर म्हणते ती, की पीक पेरणी झाल्यानंतर जे आहे ना रानात येऊन उंड भात हे सगळं करायचं असते आणि हे सगळं घेऊन शेतात यायचं, मोगा ठेवायचा. हे बरंच वेळ अमावस्याला आता आले ती सगळी निवांत चिंच खाली बसलेले आहेत. माझा भाचा बघा किती खुश आहे, त्याला त्याला वाटायला लागलं एकदम पिकनिक आल्यासारखं. पिकनिकच म्हणायचं. काय काय आहे आज, काय काय करणार आहे तुम्हाला दाखवतो हळूहळू. निवद नारळ पिठाचा दिवा केलेला आहे, दही दही भात टाकायचा. आता आईनं बघा किती छान मोगा सजवलाय. आमचा पिलू बघा किती घाय घाय, म्हणून त्याला येताना कुरकुरे घेऊन आलो. आता ही घेऊन कुठे जाणार आहे? तिकडे देवीला जाणार आहे का आपल्या? तिकडं ताई आहे आपली, तिकडं आता ही घेऊन जाते ती. माझ्या हातात अजून एक मोरवा आहे. हे आहे ना आमच्या इथं शेजारचा आजोबा आहे ना, त्यांनी आणायला सांगितलं होता. आता त्यांच्या घरी काय करतो, मोरवा देतो आणि इथं जवळच आपली देवी आहे, ताई आहे, ते तिथं मग सगळी येते ती मागणं आपलं हे घेऊन निवद नारळ घेऊन येते ती. मग तिथलं पण तुम्हाला दाखवतो. काय भारी वाटते बघा केळीच्या बागात केळी लागले. केळीचं घड बघा किती चांगलं लागलेले आहेत, छोटे छोटे आहेत, लय करमत आहे केळीच्या बागात. बा थंडगार वातावरण. आता आजोबा खायचं का नाही तर मला माहीत नाही, तर असू दे, कोणतरी असेल घरी त्यांच्याकडे देऊया आणि लगेच माघारी फिरू. हे घ्या तुमचा मोरवा घ्या. Thank you वगैरे मा म्हणायची काय गरज नाही.
Thank you.
नाही नाही नका नका, thank you राहू दे तुमचं. चला भावानो, आलेलो आहे आपण आपल्या देवीच्या दारी आणि इथून सावकाश उतरावं लागणार आहे आपल्याला.
चला तिकडून आलेले आहेत कांबळेताई आणि काकू पण आलेत. बरेच जणांनी आता इथं नैवेद्य ठेवला. इकडून रस्ता चांगला झाला का नाही रस्ता इथं? हे दैवे ताई आहे म्हणतोय आम्ही. चला दर्शन घेऊया. आई अंबाबाई प्रसन्न वाटतंय एकदम. आलेले आहेत आता सगळे. हे कशाचं झाड असेल बरं, काय लक्षात येणार. वर दगडी पाला पण आहे बघ. मुंग्या म्हणजे निसर्गाचाच एक जीव आहे. जसं आपण माणसं आहे ना काकू, तसं मुंग्या आहेत. आई अंबाबाई,
अंबाबाई नव्हती.
हां
आई आई हाय.
ताई आई.
ताई आई असू दे, अंबाबाई असू दे, कालीमाता असू दे, लक्ष्मी आई असू दे, सगळ्या आई आईच. आता जसं तुम्ही आई आहे ना तशा आई. बघा कांबळी ताईनं ताई आईला कशाचा दिवा आहे ते?
अं, कणकीचा दिवा.
कणकीचा दिवा लावलेला आहे. ही माझी आई आणि ही ताई आई. देवाला आलं की खूप प्रसन्न वाटतं देवा. मी नारळ फोडू? ओके चला. असा फोडायचा ना.
हम्म.
ताई आईच्या नावानं चांग चांग भलं चांग भलं चांग भलं. बघा कसा नारळ फुटलाय आई, नारळ कसा फुटलाय बघ.
अगं बाय बाय, पाळणाच फुटला. हा, पाळणा फुटला पाळणा.
आशीर्वाद दे आई, आशीर्वाद असू दे आई. आई माझी आई मला टिकला लावायला लागली, तुझ्या पण पाया पडतो. चला आता ह्याने तर फेरी मारलेली आहे, आता आपण ताई आईला फेरी मारूया. नारळाचं झाड बघा किती छान लावलं. फेरी मारून आता जाऊया आपल्या गव्हाच्या रानाकडे. चला चला झाले आहे इकडचं. किती छान दिसते ते बघा. आजोबाची झाडं बघा नारळाची. कांबळे आजोबाची झाडं बघ किती छान दिसते ती. चित्रपटात असल्यासारखं दिसते का नाही? आजोबाचं इकडं एखादं गाणं शूट करावं म्हणतोय, चांगलं मराठी गाणं. केळी ही आहे त्या. आजची ट्रिप ह्यांच्या लक्षात राहिली पाहिजे. यांना भुयारी मार्गातनं घेऊन यायला लागलोय मी. या दमादमाने या, कसं येत आहे. चला काकू आलेले आहेत पहिल्यांदा, सावकाशा. चला निघा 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 निघा. Welcome काकू, सक्सेसफुल आलेले आहेत. कांबळे ताई पण आले दबकत दबकत. <laughs> हां
घाटात ना आलो.
आजोबाचा घाट आहे इकडं. या या या, आजोबाच्या रानातलं पाणी, मामाच्या रानातलं पाणी कसं आहे? हो किती आनंद झालाय. चला हातपाय दिवा, दिवा दिवा दिवा. बघा कसं पाणी उडतंय मामाच्या रानातलं. चला आजोबा असला असतं तर लय मजा आली असते का नाही. देवा देवा देवा, बघा किती आनंद झालाय.
माझं वडील असलं असतं ना आता लय आनंद झाला असता. आता त्यांना जाऊन दीड दीड वर्ष झालं. कांबळेताई आलेले आहेत. कांबळेताई जरा इमोशनल झालेले आहेत, पप्पाची आठवण यायला लागली. चला आता कार्यक्रम करून घेऊ आलेला वेळ अमावस्या आपण साजरी करूया. कसं आहे, भारी वाटतंय का? Enjoy enjoy. किती किती मजानं खेळायला आला. चला आता सुबडी
ए काय
भरून घ्या पाणी जेवताना. कसा खेळते वेळ अमावस्या जय आपल्या शेतकऱ्याचा सगळ्यात महत्त्वाचा सण. जसं की मगाशी मी तुम्हाला सांगितलं, पूर्ण महाराष्ट्र आणि पूर्ण भारतात आपला देश कृषीप्रधान देश आहे. आणि आज वेळ अमावस्येच्या माझ्या शेतकरी बांधवांना खूप खूप शुभेच्छा. माझ्या घरचे सगळे आलेले आहेत, चिलेपिले आलेले आहेत सगळे. मोग्यात बघा कांबळेताईनं दिवा लावलेला आहे. ए बाळा पाया पड. कसं पाया पडतंय, कसं पाया पडतंय? <laughs> त्याला हात लावून पाया पड. हा मोग्याला हात लावून पाया पड.
जे बाबा करा.
हा जय बाप्पा. दोन हातानं पाया पडा, दोन हातानं, दोन हातानं, दोन हात, दोन हात, दोन हात, दोन हात, दोन बोट नाही, दोन हात तुझे.
ही लावा की.
<laughs> शाब्बास, व्हेरी गुड. चला आता बराच कार्यक्रम झालेला आहे.
लावते.
आता छानपैकी भात खायचं, पोळ्या खायचं, उंड खायचं. हे बघा मामाच्या रानात बघा कसं पळतंय, त्याला लय भारी वाटायला लागले. आंघोळ करते का? आंघोळ आंघोळ नाचायला लागले. आंघोळ करतो आणि कपडे आणलीच नाही ती रानात. मम्मीनं कपडे आणलीच नाही ती तुझ्या. कसा आंघोळ करतो? ओ साहेब, ओ साहेब, जेवायचं. कसा खेळतोय बघा, भारी वाटायला लागले त्याला आज रानात. बघा भाऊ, स्पेशल थाळी
मामा मला ही
देव काय पुरणपोळी असून त्यात सांबार भात.
वेळ अमावस्येची तयार झाले. किती छान बघा. तेव्हा पुरणपोळ्या असून याला सांबार भात खायचा आहे. खीर, आमटी, उंड, भात सगळं
आणि सांबल दे.
हा दे दे कावेरी सांबर काय काय
गरगटा तयार झालेलं आहे. चला सुरू करा मग हळूहळू. त्याला पोळी आवडत नाही का त्याला?
पोळी आवडते पण ते सांबार भात.
<laughs> म्हणजे सांबार भात खायला. चला आपली पण डिश तयार झालेली आहे आणि सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा आणि आता जेवण करून घेऊया छानपैकी आणि टाइम स्पेंड करूया रानात जरा.
अगं काय ग?
बघा भावानो, झालेलं आहे आता सगळ्यांचं जेवण आणि आता बोरवर भांडी घासायला यांना घेऊन चाललेलो आहे. माझ्या भाच्याला जे माझी जी मजा जी वाटायला लागली आहे, नुसता पाण्यात खेळते आहे का. सांबर भात झालाय आता पोट भरून. हा मा मातीनं तसा करायला लागलाय. अच्छा अच्छा अच्छा, स्वच्छ होतंय हात. अरे बापरे, मला माहितीच नव्हतं की. घासा घासा भांडी घासा. चला तर मग भावानो, फायनली वेळ अमावस्याचा कार्यक्रम आपला झालेला आहे आणि हळूहळू आता सगळे दमलेले आहेत खरं, यांना झोप लागली. बघा भावानो, गँग निघाली आता खाऊन पिऊन उंड. चला जाऊ दे, दमा दमान येतो आम्ही अवकाश. कसा बघतोय बाकी. <laughs> हा एक्सिलेटर, बाय बाय. बघा भावानो, मी म्हणलं होतं का नाही काकूच्या तुरी, आज वेळा मशाच्या काकू पाच तुरी काढायला लागल्या त्या. घ्या घरी घ्या खायला, सगळ्या वाळून गेल्या त्या. हे दोन दिवसात झाल्या पाहिजे बरं का तुरी. व्हेरी गुड, छान. हम्म. चला धन्यवाद मंडळ, तुमचा आभार आहे. चला भावानो, लय भारी वाटलं आज तुम्हाला सांगतो, कारण तसंही तुम्हाला माहितीच आहे मी रोज रानात येतोय, पण आजचा ब्लॉग लय भारी झाला, कारण सगळ्यासोबत पोळ्या, आमटी, भात, उंड खायला एक गळीच मजा आहे. जरा दम लागल्यासारखं झालं, फास्ट आलो तिकडून. चला जाऊया आता हळूहळू घरी. वा आलो आम्ही रानातनं. चला भावानो, आलोय आता आम्ही रानातनं. आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो, भेटूया उद्या. बाय बाय, धन्यवाद, जय महाराष्ट्र.